शिवसेनेचा त्याग करताना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कार्यरत राहण्याचा मानस विष्णू कारमपुरी यांनी व्यक्त केला.
जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी वेळोवेळी डावलल्याचा आणि अपमानास्पद वागणूक दिल्याचा आरोप करत शिवसेना उबाठा पक्षाचा आपण त्याग करतोय. मनपा क्षेत्र प्रमुख पदाचा राजीनामा देऊन यापुढं मी सोलापूर माझं सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या माध्यमातून कार्यरत राहणार असल्याची माहिती विष्णू कारमपुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेचा शहर कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, प्रसिद्धी प्रमुख यासह विविध पदांवर आपण कार्यरत राहिलो. मनपा क्षेत्र प्रमुख म्हणून शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून आपली निवड जाहीर करण्यात आली. असं असतानाही जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्याकडून अधिकृत पद नाही असं म्हणून कोणत्याही बैठकीला, कार्यक्रमाला आपल्याला निरोप देण्यात आला नाही. वेळोवेळी पक्षातील कार्यक्रमांना आपल्याला डावलण्यात आलं असा आरोप विष्णू कारमपुरी यांनी केला आहे. त्यामुळे अखेर 32 वर्षांपासून कार्यरत असतानाही मनपा क्षेत्र प्रमुख पदाचा आपण राजीनामा पाठवलाय. यापुढं मी सोलापूर माझं सोलापूर परिवर्तन व विकास समिती या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सेवा करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं विष्णू कारमपुरी यांनी यावेळी सांगितलं.
आपला पक्ष कसा वाढतो, मग ते सोलापूर असो, संपूर्ण भारत देशात असो, कुठलाही काय करा, पण माझ्या पक्षाला कसा फायदा मिळतो, माझा पक्ष कसा वाढतो, माझ्या कार्यकर्त्याला कसा फायदा मिळतो याचा जास्त विचार करत असतात. पण सोलापूरमध्ये आपण बघतो गेल्या ते जवळजवळ 30 वर्ष झाले अर्धवार भाग होऊन काही आपल्याला सुधारणा दिसत नाही. अनेक समस्या आहेत, तुम्हाला सगळ्या माहिती आहेत, मी सांगायची गरज नाही. पण मी शिवसेनाच का सोडली, कारण मी शिवसेनेमध्ये 33 वर्षापासून आहे. डायरेक्ट बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून माझी महाराष्ट्र कामगार सेना स्थापना झाली त्यांच्या आदेशाने, आणि तीच संघटना अजूनसुद्धा मी कामगारामध्ये काम करतो. आणि शिवसेनेच्या माध्यमातून सक्रिय शिवसैनिक, म्हणजे असं नाही शिवसेना सक्रिय सैनिक, मी गप बसणारा माणूस नाही, सक्रिय शिवसैनिक काम करत असताना किमान वेतनाचा प्रश्न सोडवला बाळासाहेब ठाकरेकडे घेऊन जाऊन. त्यानंतर महासाहेब घरकुलच्या नावाने 5,000 घरं बनवलं. मी 5,000 बनवल्यानंतर त्या ठिकाणी 50,000 घरं व्हाले, दाडा मास्तर नंतर आणले घरं. त्याच्यानंतर आपल्याला सहकार्य नाही मिळालं, मग आपण मागं पडलो थोडं.
या पत्रकार परिषदेस विठ्ठल कुराडकर, रेखा आडकी, राधिका मिट्टा, प्रसाद जगताप आदी उपस्थित होते.